तर नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आणखीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर प्रीती आली गुरुवारी आणि आज आहे रविवार. चार दिवस झाले प्रीतीला येऊन, आता आज चालली ती पण. बघा तिची तयारी चालू झाली आणि चार दिवसामध्ये ह्या व्हिडिओ काढायला काही टाईम भेटला नाही, कारण दिवस कसे गेले ते कळलंच नाही, कारण एवढा आनंद होता घरामध्ये. <laughs> खायचं प्यायचं झोपायचं, खायचं प्यायचं झोपायचं, त्यामुळं काही व्हिडिओ घेतला नाही. आता डायरेक्ट ते पण आम्ही प्रीती चालल्यावरचाच व्हिडिओ घेतला. तिची बॅग भरायची चालू आहे, तिची तयारी झाली. दाखव प्रीती कसं आवरलंय. तर मस्त तिला बांगड्या बिंगड्या भरून आणल्या. ते तर गावाकडल्या पद्धतीने आपल्याला सगळं करावं लागतंय. तर तिचा नवीन सण आहे दिवाळीचा, पहिली दिवाळी. तर बघा मस्त तयार अशी झाली प्रीती आमची. ते प्रीतीला आमच्या दिवाळीला सोन्याचं कानातलं केले बघा मी. हे बघा छोट्ट छोट्ट कानातलं केले पहिली दिवाळी म्हणून. आणि ही साडी घेतली. <laughs> आणि आता जावायला पण कपडे घेतलेत, पण ते शर्ट काय आवडलं नाही म्हणून ते चेंज करायला गेलेत. तोपर्यंत ते येतात. जेवण वगैरे झालं. आज मस्त डालचा भात बनवलाय. तर आज आमच्या नणंदबाई पण येणार आहेत. तिला पण दिवाळीचं बांधून दिलं, हिला पण म्हणजे करंजी काय काय द्यायचं असतं ते सगळं बनवलेलं दिलंय. आता नणंदबाई येणार आहेत, त्यांना पण करायची दिवाळी त्यांची पण. आता त्यांना पण एखादी साडी घ्यायची. <laughs> हिला तिला सेमच घेतले होते, म्हणजे ह्यांना त्यांना आणि हिला पण. हिला ही आवडली म्हणते ही घेऊन चालली, त्यांची दुसरी आहे. तर ते आले तर मी तुम्हाला आठवणीने त्यांना पण दाखवते. तर व्हिडिओ केवढा काढणं होते मला त्याच्यावर अवलंबून आहे. प्रीती चालली तर वाईट पण वाटते, रडायला पण यायला लागले. हां तर बघा प्रीती आता चालले म्हणून आम्ही व्हिडिओ काढतोय. फोटो पण काढले थोडेसे, ते कपडे बदलायला गेले तोपर्यंत. तर आता चिवा कधी येणार आहेत माहीत नाही. चिवा म्हणजे माझ्या नंदाचं नाव आहे चिवताई, त्यांना त्यांचं नाव सविता आहे, सगळे चिवा म्हणतात म्हणून चिवा म्हणतोय आम्ही. आणि तू कधी येणार ग?
काय माहिती, जाऊ आणखीन तिच्या बर्थडेला आली.
हा, हिचा बड्डे आता, ही बड्डेला येईल, हिचा बड्डे आता.
त्याला म्हणलं दीदी चालली असेल तुझ्या घरी म्हणून तुला बोलवले जा.
हा चालली ना आता पाया प्रीती. आता तुम्ही म्हणाल रक भाऊबीज झाली आणि एवढ्या उशिरा का ओवाळते, कारण त्या दिवशी खूप पाऊस येत होता आणि हे बाहेर गेले होते. तर हिने रोहनला ओवाळलं होतं. तर त्या दिवशीचा व्हिडिओ बघितला नसेल तर याच्या मागचा व्हिडिओ तोच आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे घरी नव्हते, हे खूप उशिरा आले, त्यामुळे ह्यांना ओवाळायचं राहून गेलं. तर ही म्हणली मी आत्या आल्यावर ओवाळते, तर आत्या काय तिची आली नाही. तर इथं माझे दोन नंबरचे दीर आहेत, हे माझे मिस्टर आणि तिथं जावई, हे सगळेजण बसले होते. तर घरामध्ये पसारा होता, तो इग्नोर करा.
तर नणंदबाईला यायला उशीर होणार होता, तर इथे ओवाळणे टाकत होते. तर हे म्हणले बघ मी आता किती पैसे काढतो किती पैसे काढतो असं काही काही चिडवत होते. मग ह्यांनी ओवाळणी टाकली तिला. नंतर आमचे दीर बसले, हे दोन नंबर दीर आहेत, मग त्यांना पण तिने ओवाळून घेतलं. हे दोघांची ओवाळणी झाली. ओवाळून झालं नंतर प्रीती आम्ही सगळे जणांनी जेवण वगैरे केलं. मग हे दोघंजण लवकरच जाणार होते, कारण यांना पावसाचं वातावरण झालं होतं, लवकर जायचं होतं आणि त्यांना जायचं होतं बसने, त्यामुळं थोडंसं लवकर जायचं होतं, कारण बसला आता खूप गर्दी असते. एकदा मुलगी लग्न करून आपल्या घरून गेली की आपला तिच्यावरचा हक्क संपतो. तशाच प्रकारे हा प्रकार आहे, कारण जावई आमचे खूपच लवकर आले होते तिला नेण्यासाठी. तर एक एका मनाने वाईट पण वाटत होतं की आता ते आपल्या घरून जाणार आहे, आणि दुसऱ्या मनाने आनंद पण आहे, कारण ती तिच्या घरी खूप खुश आहे. आणि मुलगी जोपर्यंत आपल्याकडं आहे तोपर्यंत तिचे सगळे लाड करून घ्या, काय हाऊस मौस राहिले असेल ते पण करून घ्या. एकदा ती तिच्या सासरी गेली की मग येण्याचा मार्ग आणि जाण्याचा मार्ग तिचा ठरलेला असतो. आता बघूया तुम्ही पुढं काय होतं व्हिडिओमध्ये बघा. पायलने पण ओवाळून घेतलं दोघांना पण.
हम्म?
नवीन घेतली काय?
हा माहिती मला तुला कुठली साडी.
नाही आता रडायचं नाही,
बाय पप्पा,
बाय बाय.
आता नाही रडायचं.
बाय बाय. हा ना येते. हा बाय. हा हा या तिकडं.
चला मग.
हे भाऊ चल.
ये जाव की तिकडे कातरलं तर पण घरी येत नाही असं आहे तुमचं.
प्रीती गेल्यानंतर एक अर्ध्या एक तासाच्या फरकाने आमच्या ननंदबाई आल्या. तर ह्या आहेत चिवताई म्हणजे <laughs> सविता. तर आम्ही यांना चिवताईच म्हणतो. यांना लहानपणी सगळे चिव चिव म्हणायचे, त्याच्यामुळे आम्ही चिवताई म्हणतो. तर या तीन नंबर आहेत, माझे मिस्टर फर्स्ट नंबर, हे दोन नंबर दीर आहेत, त्यांना ओवाळती. तीन नंबर आणखीन एक आहेत, त्यांच्या पाठच्या या ननंदबाई, यांच्या पाठच्या आणखीन एक ननंद. म्हणजे आमची खूप मोठी फॅमिली आहे आणि तिथे नंदवे बसलेले आहेत. तर आता ह्या ओवाळून घेतात आणि आमच्या यांची तयारी सुरू झाली आवरायची. यांना कुर्ता घालायचा होता, तर मग यांनी कुर्ता घातला. तर आता यांना ओवाळून झाल्यानंतर ते आपण ओवाळणार आहे त्यांना. तर आमची भाऊबीज सगळ्यात लास्टला असले, यावर्षी तर सगळ्यातच लास्टला झाली, सगळ्यांची होऊन पण गेली असेल. तर आम्ही गुरुवारी भाऊबीज होती तर आम्ही रविवारी साजरी केली. तर कशासाठी पण आपल्याला एकत्र येण्यासाठी फक्त सणाचं निमित्त असतं, अशा सणानिमित्तच माणूस एकत्र येतं. तर आमची सगळी फॅमिली एकत्र आली होती, पण थोड्याशा फरकामुळे यांची भेट झाली नाही प्रीतीशी. त्यामुळे मी जाऊन तिच्या घरी जाऊन तिला भेटून येते. मला वाटलं रावसाहेब मंत्रच म्हणा.
आता तिकडं बघ, आता आडवं कसं काढतात आता व्हिडिओ.
मी सकाळी कालच म्हणलं ते ईश्वरी आल्यावरच वाजवल फटाके म्हणून.
हा, तवर ठेवलं ईश्वर तुझी वाट बघत.
भाऊबीज करून झाली, जेवण झालं आणि या पण चालले त्यांच्या घरी. सरती शेवटी सर्वाला ज्याच्या त्याच्या मार्गी जावंच लागतं. फक्त काही निमित्ताने आपण सगळे एकत्र येतो. तर इथं नंदवेन, हा नंदेचा मोठा मुलगा, ही मुलगी आणि तो त्यांचा पुतण्या आहे छोटा, त्यांच्या कडेवर आहे तो. तर सगळ्यांना बाय करतात. तो काय आता घाईला आला होता, चला घरी चला घरी, रडायला लागला होता. त्यामुळे व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत बाय.